राजकीय विश्लेषक अभय देशपांडे यांच्याकडे येते. अभय सर, एकनाथ शिंदेंनी ही जी वेळ मागून घेतली आहे संध्याकाळपर्यंतची, नेमकं संध्याकाळपर्यंतची वेळ मागून घेऊन नेमकं त्यांना काय साध्य करायचं असं तुम्हाला वाटतंय?
नाही, एक आहे निश्चित की आता कोणालाही फारसे पर्याय उपलब्ध नाही आहेत. भाजपाने एक लक्षात घ्या, सगळा घटनाक्रम लक्षात घ्या की भाजपाने आधी शपथविधीची वेळ ठरवली, म्हणजे चर्चा ज्या अंतिम जेव्हा आपण म्हणतो तोडग्यापर्यंत येण्याच्या पूर्वी शपथविधीची वेळ ठरवली, त्याच्याबद्दल शिंदे यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी नापसंती पण व्यक्त केली की बावनकुळेंनी शपथविधीची जी वेळ जाहीर केली ती आम्हाला माध्यमांमधून कळली. याचाच अर्थ डेडलाईन ठरवून चर्चा सुरू होती, तेव्हा त्यामुळे कोणाला फारसे पर्याय उपलब्ध नव्हते. दुसरं असं की अमित शहा यांच्याकडे जी मागच्या आठवड्यात चर्चा झाली होती त्यात साधारणतः खात्यांच्या संदर्भात जी महत्वाची टॉप खाती होती त्याच्या संदर्भात प्राथमिक चर्चा झाली होती आणि त्याचा अंतिम निर्णय मुंबईत घेण्यास सांगितलं सांगण्यात आलं होतं, जो की शिंदे गावी गेल्यामुळे आणि नंतर आजारी असल्यामुळे चर्चा होऊ शकली नव्हती. त्याला पुढे चालना मिळाली की गिरीश महाजन यांनी त्यांची भेट घेतल्यानंतर. राहुल म्हणतो तसा अजून काही निर्णय बाकी असू शकतील, पण केवळ तेच कारण असू शकणार नाही, कारण एक एक शिंदेच्या मंत्रिपदाची संख्या जी आहे ती जास्ती मागणी केलेली आहे, त्यांनी पंधरा मंत्रिपद मागितलेली आहे. दुसरं म्हणजे त्यांच्याकडे जी माझी यापूर्वी खाती होती त्याच्या व्यतिरिक्त काही चांगली खाती मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे. त्या संदर्भात काही एक दोन निर्णय किंवा त्याच्या संदर्भात ठोस असं कुठलं आश्वासन आलेलं नसेल. दुसरं असं आहे की मंत्रिपदात कोण मंत्री असावेत, म्हणजे शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचेही, या संदर्भात भाजपाचा अंतिम निर्णय असेल असं कालपासून सांगितलं जाते, जे कदाचित या दोन्ही पक्षांना मान्य होणार नाही, कारण आपल्या पक्षाचे मंत्री आपण ठरवू, फार वादग्रस्त असतील तर त्या संदर्भात आक्षेप असू शकतात, परंतु त्या संदर्भात आमचा निर्णय आम्ही घेऊ हे सांगण्यात आलंय. त्यामुळे काही निर्णय मला वाटतं की याबाबत स्पष्टता पुढच्या काही तासात झाली तर मग उद्याच्या शपथविधीला किती लोक असणार, आपण स्वतः असणार की नाही या संदर्भातला शिंदे यांचा निर्णय स्पष्ट होईल आणि त्याच्यासाठीच त्यांनी वेळ घेतला असावा. लगेच ती घोषणा करण्याचं त्यांनी टाळलेलं आहे. त्याचा अर्थ एखाद दुसरा निर्णय अजून राहिला असेल किंवा स्पष्ट त्याप्रमाणे आश्वासन आलेलं नसेल तर ते कदाचित देतील, परंतु एकूण त्यांची देहबोली तर निश्चितपणे उद्याच्या शपथविधीला ते दिसतील अशा स्वरूपाची आहे.
अभय सर, खरं तर देवेंद्र फडणवीसांबरोबर जेव्हा एकनाथ शिंदे गेले त्यावेळेस बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळाली तसं होतं, पण गेले काही दिवस म्हणजे जवळपास दहा दिवस या सगळ्या नेत्यांमध्ये चर्चा बैठका सुरू आहेत. आता अगदी शेवटच्या टोकावर येईपर्यंत सुद्धा जर हे सगळं सुटू शकलं नसेल तर अंतर्गत जे वाद होते किंवा अंतर्गत ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण व्हायला हा बराच कालावधी उलटून गेलाय. खरं तर तीनही पक्षांनी जे एकत्रित आहोत असं सांगितलंय त्याच पक्षांच्या एकत्रितपणाला आजच्या शिंदेच्या वक्तव्यानं कुठेतरी सुरुंग लागलाय.
नाही, एक तर निश्चित आहे की एवढं मोठं संख्याबळ मिळाल्यानंतर खरं तर दोनच दिवसात शपथविधी व्हायला होणं अपेक्षित होतं, परंतु ते तसं झालं नाही.
हम्म
कारण असं होतं की नेतृत्व बदल होणार होता. आता नेतृत्व बदल आपण दहा दिवस चर्चा म्हणतो, पण प्रत्यक्षात जी चर्चा सुरू झाली ते परवापासून सुरू झाली.
हम्म
कारण आधी एक अमित शहाच्या बैठकीनंतर एक डेडलॉक झाला होता आणि कोणीकडून दोन्ही बाजूनी पहिले आप पहिले आप सुरू होतं, त्यामुळे ती चर्चा पुढे जाऊ शकली नव्हती.
हा
या परिस्थितीत काल परवापासून चर्चा सुरू झाली आणि मला वाटतं की तो आता जेवढं प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी ज्याला म्हणतो ना आपण, तो प्रॉब्लेम आहे आता या सरकार पुढे.
हम्म हम्म हम्म
कारण संख्याबळ अशा पद्धतीचं आलंय की भाजपाला आपल्या आणखी संख्याबळाची फारशी गरज उरलेली नाही.
हम्म
त्याचा अर्थ त्याचबरोबर हे पक्ष आता सोडता पण येणार नाही, हे पक्ष बरोबर येण्यासाठी त्यांची किंमत मागतायत. मग या ह्याच्यात किती तडजोडी करायच्या या संदर्भात प्रत्येकाचे काही रिझर्वेशन असणार आणि त्याचे ती त्याप्रमाणे स्पष्ट आश्वासनं घेतली जातात. त्यामुळे मला वाटतं की हा स्टार्टिंग ट्रबल तर आहेच आहे, परंतु हे सरकार चालवतानाही अनेकदा आपल्याला समोर म्हणजे विरोधी पक्ष कमकुवत असला तरी सरकारमधला एक पक्ष ती उणीव भरून काढेल असंच पुढचा कारभार असेल असं आपलं आपण म्हणलं तर ते फार चुकीचं ठरणार नाही.
पण एकनाथ शिंदेंची जी सभागृहामधली परीक्षा असेल त्याहीपेक्षा मोठी परीक्षा त्यांना सभागृहाच्या बाहेर असेल, कारण इतक्या मोठ्या संख्येनं आत्ता तर आमदार निवडून आलेले आहेत, पण हेच यश कायम ठेवायचं असेल आणि याच्या पुढे जर पक्ष वाढवायचा असेल तर अर्थातच एकनाथ शिंदे यांच्या आत्ताच्या कारकिर्दीची तुलना ही दोन हजार चौदाच्या शिवसेनेसोबत केली जाईल आणि मग त्याच्या पुढे जायचं असेल तर मग एकनाथ शिंदेंचं आव्हान सभागृहाच्या आत जितकं असेल तितकंच ते बाहेरही असणार आहे. म्हणून सुद्धा एकनाथ शिंदे सावधतेनं पावलं टाकतायत.
हो, निश्चितपणे. कारण आता स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, विशेषतः मुंबई असेल, ठाणे असेल, या महापालिका सगळ्या ज्या आहेत त्या त्या महापालिकामध्ये आता जर शिवसेना ही आमची शिवसेना ही खरी शिवसेना आहे असा त्यांचा दावा आहे आणि संख्याबळ लोकसभेला आणि आता पण त्यांना अधिक मिळालेलं आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये शिवसेनेला साजेशी आतापर्यंत जी आहे तीच वाटचाल राहील आणि शिवसैनिकांचा जे लढवय्या स्वभाव आहे तो तोही कायम राहील या दृष्टीने त्यांचे प्रयत्न राहतील. विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आज ठाकरेंच्या शिवसेनेला विधानसभेला जरी एकदम कमी यश मिळालं असलं तरी मुंबई महापालिकेसाठी ते ताकद लावतील असं दिसतंय, कारण त्यांचे अर्धे आमदार आता सुद्धा मुंबईमधून निवडून आलेले आहेत आणि मुंबईत चांगल्यापैकी मतं मिळालेली आहेत.
हम्म हम्म
अशा परिस्थितीमध्ये जर शिंदेंना आपली ताकद दाखवायची असेल तर ही पहिल्यांदा ही मोठी संधी आहे.
हम्म हम्म
त्याचबरोबर भाजपाला सुद्धा जी शिवसेना ठाकरेंची आता कमकुवत झाली ती पुन्हा उभारी घेऊन घेणार नाही याची जर दक्षता घ्यायची असेल तर शिंदेच्या सोबत सहमतीने पुढच्या काळामध्ये या या निवडणुकांमध्ये राजकारण ठेव करावं लागेल आणि त्या दृष्टीनेच मला वाटतं की मित्रपक्षांनाही त्यांना सन्मानजनक वागणूक देऊन आम्ही कुठेही त्यांना दूर केलेलं नाही किंवा त्याला कमी वाटा देतोय असं वाटणार नाही, याची काळजी निश्चितपणे भाजपाकडून घेतली जाईल.
बरोबर हम्म हम्म
कारण हे यश केवळ एक चमत्कार नाही, तर हे दीर्घकालीन यश आहे आणि त्यातला पहिला टप्पा म्हणून विधानसभा होत्या, पुढचा टप्पा ही मिनी, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पुढच्या निवडणुका म्हणजे ही मिनी विधानसभा असणार आहे.
हम्म येस.
सत्तावीस महापालिका आहे, जिल्हा परिषदांच्या सगळ्या निवडणुका राहिल्या नाहीत, मागच्या पाच वर्षात निवडणुका झालेल्या नाहीत.
हम्म हम्म
या पक्ष या निवडणुकांमध्ये पक्षाचा पाया मजबूत करण्याची संधी सर्वांनाच आहे, विशेषतः शिंदेंना.
हम्म
त्यांनी आता लोकसभा आणि राज्यसभा विधानसभेत जरी यश मिळवलं असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने त्यांना स्वतःच सगळं स्वतंत्र केडर उभं करायचंय.
हम्म
त्यामुळे स्वाभाविकच ते प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत आम्ही शिवसेना आहोत आणि शिवसेनेप्रमाणेच वागतोय हे दाखवून देण्याचा प्रयत्न करतील आणि तेच आत्ताही दिसतंय.
राहणार.